नमस्कार. आज दिनांक तीस आहे, तीस तीस तारीख आणि तीन वाजलेले आहेत. तीन वाजून ज्या उमेदवारांनी उमेदवारी फॉर्म भरलेले, ज्यांना एबी फॉर्म मिळाला आहे, असे उमेदवार आज माझ्यासोबत आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी एक असे उमेदवार आहेत ज्यांनी आत्तापर्यंत पुणे महानगरपालिका ही लढवलेली आहे, चांगलं काम केलेलं आहे, म्हणून त्यांना दुबार पुन्हा एकदा हा चान्स मिळाला आहे. निलेश भाऊ निकम. भाऊ, काय सांगाल, आजचा तुमचा काय अनुभव आहे आणि काय वाटतंय तुम्हाला की पुन्हा एकदा तुमच्या उमेदवारी इकडे जाहीर होते?
सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गटाचं मनोमिलन झालं आणि त्याचं परिवर्तन म्हणून आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, यांचे आम्ही संयुक्त उमेदवार आहोत. आम्ही घड्याळाच्या चिन्हावरती ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जेव्हा जेव्हा सत्तेवरती होतं त्या त्यावेळेस पुणे महानगरपालिकेने खूप चांगलं काम करून दाखवलेलं आहे. सगळ्यात पहिला मेट्रोचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट हा दोन हजार नऊ दहाला मी स्थायी समितीचा अध्यक्ष असताना अजितदादा यांच्या आदेशानुसार त्यावेळेस आम्ही तो स्थायी समितीमध्ये मंजूर केला, म्हणजे मेट्रोला मंजुरी दिली आणि पुढल्या संपूर्ण कालावधीमध्ये राष्ट्रवादीची सत्ता असतानाच त्याचा संपूर्ण त्याचा पाठपुरवठा करून दोन हजार सोळा साली प्रशांत जगताप त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महापौर होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये मेट्रोचं उद्घाटन झालं. आम्ही पाणी पुरवठ्याच्या अनेक योजना राबवलेल्या आहेत. शहरामध्ये चोवीस तास पाणी पुरवठा मिळवण्याकरता twenty by twenty four by seven नावाचा एक प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवलेला आहे. शहराच्या समस्या सुटवण्या सुटण्यासाठी ट्रॅफिकच्या ग्रेड सेपरेटर जो संचेती बसला असेल, त्याचप्रमाणे मॉडर्न कॅफे चौकातला ग्रेड सेपरेटर असेल, त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग कॉलेज इथले फ्लायओव्हर असतील, सिंहगड रोडचे फ्लायओव्हर असतील, सो आपला सातारा रोडचा जो फ्लायओव्हर आहे आपल्या मठाजवळचा तो असेल, असे अनेक प्रकल्प, वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स ज्याच्यामध्ये पुण्यासाठी पाणी शुद्ध करून करून ते आपल्या नागरिकांपर्यंत पुरवण्याकरता सगळ्या या योजना राबवण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आम्हाला उमेदवारी मिळाल्यामुळं आम्हाला आज खूप आनंद झालेला आहे. आज थोडासा वेळ होतोय त्या ठिकाणी, खूप मोठी गर्दी आहे, वेगवेगळे पक्ष त्या ठिकाणी निवडणूक लढवताना दिसत आहेत, काँग्रेसची लोक सुद्धा दिसत आहेत, शिवसेनेची लोक सुद्धा दिसत आहेत, त्याचप्रमाणे भाजपचे सुद्धा लढतात. परंतु आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सहा मध्ये सात मध्ये आम्ही सर्व उमेदवार हे निश्चितपणे विजय होऊच, पण त्याचबरोबर पुणे शहरामध्ये मेजर प्रभागांमध्ये राष्ट्रवादीचे घड्याळाच्या चिन्हावरती आमची लोक निवडून येतील आणि त्या या शहराला चांगलं काम करून दाखवतील.
राज्यात तर भा- भाजप युती आहे आणि राष्ट्रवादी, तर म्हणजे नेमकं आता इथं आपण इलेक्शन झाल्यानंतर कसं असलं चित्र?
महानगरपालिका हा विषय वेगळा आहे. महानगरपालिका, महानगरपालिकेचं बजेट, महानगरपालिकेची धोरणं असतील ती साधारणतः राज्य शासनाच्या अलाइंडच असतात. महान राज्य शासन हे पेरेंट आहे आणि राज्य शासनाच्या निदर्श निदर्शनानुसार किंवा त्यांनी जे कायदे केलेले आहेत त्याच्या अनुषंगिक आम्हाला या ठिकाणी कामकाज करावं लागतं महानगरपालिकेमध्ये. परंतु महानगरपालिकेची स्वतंत्र बॉडी आहे, ह्या बॉडीला त्यांचे त्यांचे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत. त्यामुळे पुणेकरांसाठी चांगले निर्णय घेण्याचा अधिकार किंवा संधी यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेली आहे आणि मला खात्री आहे पुणेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बहुमताने निवडून देतील आणि अजितदादा असतील, सुप्रियाताई असतील, साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंटची कामं होतील.
खरं तर भाऊ, आता तुम्ही मागची निवडणूक लढवलीच आहे, पण तुम्हाला शिवाजीनगर ह्या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. तुम्हाला तर सगळ्या समस्या माहिती आहेत, पण तुमचा प्रामुख्याने तुमच्या कुठल्या समस्यावर जास्त फोकस असणार आहे?
मुळात म्हणजे आजही अनेक भागांना पाणी मिळत नाहीये. सेकंडली, ज्या आमच्या गलिच्छ वस्त्या आहेत, ज्याला आपण स्लम्स म्हणतो, त्या ठिकाणी रिडेव्हलपमेंटची कामं ही अडकून पडलेली आहेत. पी एम सी कॉलनीज आहेत त्या पडझडीला आलेल्या आहेत. शंभर शंभर वर्ष काही ठिकाणी लोकप्रतिनिधी नेतृत्व करा, परंतु त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या मनपा कॉलन्या ज्या आहेत त्या अशा पडझडीला का आलेल्या आहेत ह्याच्याबद्दल मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. झोपडपट्टी असेल, त्या लोकांना सोयीसुविधा असतील, त्यांना स्वच्छ पाणी असेल, त्यांना चांगली घरं असतील, हे प्राधान्यक्रम आम्ही ठरवलेला आहे. शहराला चांगली वाहतूक व्यवस्था देण्याचा प्राधान्यक्रम आम्ही ठरवलेला आहे आणि तो निर्धार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या शहरामध्ये निर्माण होणारा जो कचरा आहे ह्या कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढल्या कालावधीमध्ये प्रयत्नशील राहील.
धन्यवाद. ज्या पद्धतीने आता अ, अजितदादांनी यांना चान्स दिलेला आहे पुन्हा एकदा या प्रभागाचा कल्याण करणं, या प्रभागाचे कामं करणं, त्याचबरोबर यांच्याच पॅनलमध्ये अजितदादांनी आणखीन एक महिला उमेदवार म्हणून दिलेली आहे, ज्यांचं सुद्धा हे हे सुद्धा पूर्वी अ, महानगरपालिका यांनी लढवलेलेच आहे, आशाताई साने. आता यावेळेस ते अ, अजितदादांच्या घटनांच्या सोबत आता काम करतायत. ताई, अ, थोडक्यात तुमचा काय विषय आहे, तुमचं नाव मला नाव सांगा, प्रभाग सांगा आणि तुम
नमस्कार, मी आशा राजेश साने, प्रभाग क्रमांक क सात. साहेबांचे आणि ताया दादांचे ताईचे मी मना मनापासून अभिनंदन करते की मला त्यांनी उमेदवारी दिली, ईबी फॉर्म दिला, तिकीट दिलं, म्हणून त्यांचे कोटी कोटी धन्यवाद म्हणते आणि मला काम करायची चालना दिलेली. का की आम्ही आठ वर्ष एवढं त्रास काढलेला आहे, पण आता आम्ही अजिबात कोणत्या गोष्टीला कमी पडणार नाही आणि कामाने आम्ही आमची पावती दाखवू.
ताई, तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा कामाने तुमची पावती दाखवलीच आहे, यावेळेस कुठल्या कामांवर जास्त फोकस करण्याचा तुमचा विचार आहे?
आता वस्ती पातळीत भरपूर काम आहेत, पण आम्हाला मेन म्हणजे एस आर ची स्कीम राबवायची आमच्या दोन्ही वस्त्यांमध्ये आणि महिलांसाठी योजना भरपूर आणणार आहे
अच्छा, स्पेशली महिलांसाठी.
महिलांसाठी.
मित्रांनो, पाहिलं तर हे आता आजच तिकीट त्यांना मिळालं, जाहीर झालेलं आहे आणि आता उद्यापासून हे कामाला लागणार आहे. पुढचे फक्त दहा दिवस यांच्या हातामध्ये आहेत, दहा ते बारा दिवस यांच्या हातामध्ये आहेत. दहा बारा दिवसामध्ये हे जास्तीत जास्त ताकदीने लढतील हीच अपेक्षा आहे आणि आमच्या मीडियाच्या वतीने सुद्धा आपल्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो.
मी शहर म्हणून काही गोष्टी मगाशी सांगत होतो. तुम्ही प्रभाग म्हणून जर विचारलं तर त्याच्यामध्ये पूरग्रस्त वसाहती मोठ्या प्रमाणावरती त्या प्रभागामध्ये त्या पूरग्रस्त वसाहतींमध्ये राज्य सरकारने गेली अनेक वर्ष आश्वासनं दिलेली आहेत की आम्ही तुमची घरं मालकी हक्कांनी करून देऊन तुम्हाला बांधकाम परवानग्या देऊ, परंतु बांधकाम नियमावली मात्र त्यांनी अद्यापर्यंत केली नाही. त्यामुळं गरजेपोटी लोकांनी घरं बांधलेली आहेत आणि त्या घरांना आता महानगरपालिकेच्या टॅक्स लागून त्यांना दीडपट शास्ती लागलेली आहे. तर हा प्रश्न आम्हाला सोडवायचा आहे, तो आम्ही प्राधान्यक्रमाने घेऊ. आम्ही महानगरपालिकेमध्ये हा प्रश्न धसास लावू आणि पूरग्रस्त नागरिकांना त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. राज्य पातळीवर सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सरकारनी त्यावेळेस पूरग्रस्तांची नियमावली ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि हे सत्तेवर असताना जी करून पाठवलेली होती त्यामध्ये पूरग्रस्तांसाठी एक स्पेशल नियमावली केलेली होती डी सी रूल्समध्ये, डेव्हलपमेंट कंट्रोल, ती नियमावली राज्य सरकारने रद्द करून टाकली आणि त्यामुळे आज अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पुढल्या कालावधीमध्ये आम्हाला ते प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्यासाठी आम्ही अजितदादांची आम्ही मदत घेऊ, सरकारची मदत घेऊ, दादा सरकारमध्ये, आणि सरकारकडनं आम्ही मदत घेऊन आम्ही आमच्या पूरग्रस्तांवरती जो अन्याय होतो तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
खरं तर दादांनी स्थायी समिती अध्यक्षपद भूषवलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त प्रभागाबद्दल न बोलता दादांचं मत संपूर्ण पुण्यासाठी आहे ते त्यांनी आता प्रूव्ह करून दाखवलं आहे. दादा आणि ताई, तुम्हाला अशी खूप अपेक्षा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये तुमचाच झेंडा वरती यावा, या शुभेच्छेने मी या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. Thank you.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
झेंडा मागा घे, झेंडा, झेंडा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अखिल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी पक्षाचा। कोण म्हणता येणार नाही.